चल ओके, काही नाही. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजचा एकच सगळ्यात पर पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे मी तुमच्या विनंतीला मान देऊन हा व्हिडिओ बनवत आहे. थोडीशी तुम्हाला मोलाची माहिती देणार आहे, तर तुम्ही बी माझ्या एका विनंतीला मान देऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाकी बघूया काठेवाडी शेळी बंदिस्त होती का आणि यामध्ये तुम्हाला काय लक्ष द्यावं लागेल, काय निगा ला राखावी लागेल आणि कसा प्राणी निवडावा लागेल, त्याला चारा काय द्यावा लागेल आणि बंदिस्त खरंच ती होणार का आणि त्याच्यातून आपल्याला फायदा होणार का. तर चला मित्रांनो, आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. हे होंडा मित्रांनो, ही आहे आपली काठेवाडी शेळी. आता तुम्ही बघत असाल ह्या सगळ्या शेळ्या फिरस्तीमध्ये फिरताय. तर मित्रांनो, याच्या मागे कारण असं आहे, जर फिरस्तीमध्ये चरायला भरपूर असेल तुमच्या वातावरणात तर तुम्ही बंदिस्त करण्यामध्ये मला तरी असं वाटत नाही की त्याच्यामध्ये काही तथ्य आहे. त्यामुळे तुम्ही शेळी फिरस्ती आरामशीर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला बंदिस्तच करायचं असेल, चाऱ्याचा प्रॉब्लेम असेल तर ही शेळी शंभर टक्के बंदिस्त होते, त्यामध्ये काहीही अडचण नाही. मी मित्रांनो शंभर टक्के म्हणतोय, याचा अर्थ तुम्हाला एकही घंटा चारायची गरज नाही तिला. पण मित्रांनो, अर्धबंदिस्तामध्ये कोणतीही शेळी करा तुम्ही, अर्धबंदिस्तामध्ये तिची ताशिरी ही खूप चांगली राहत असते, तर तुम्ही अर्धबंदिस्तासाठीही हिचा उपयोग करू शकता. एक घंटा, दोन घंटे, अडीच तीन घंटे चारू शकता सकाळच्या पारी आणि मग दिवसभर घरी बंदिस्तमध्ये चारा द्यायचा त्यांना. तर मित्रांनो, ती झाली आपली एक पद्धत. आता बंदिस्तमध्ये काय काय काळजी घ्यावी लागेल आणि कशी ही शेळी बंदिस्त होती आणि खरंच होती का, तर मित्रांनो हो, ही शेळी बंदिस्त होती, पण तुम्हाला प्राणी निवडते वेळेस, प्राणी विकत आणत्या वेळेस तुम्हाला प्राणी हे खाटे जनावरं आणावं लागतील, म्हणजे दुभते जनावरं. कारण याच्या मागचं कारण सांगतो मित्रांनो, जर तुम्ही गाभण शेळी जर आणली तर ती एकदम बंदिस्त होणार नाही, कारण ती आता अशी पूर्ण पूर्ण फिरस्तीमध्ये असते आणि तिला एकदम बंदिस्त करायचं म्हटलं की ती शेळी कधीही बंदिस्त होणार नाही. तर मित्रांनो, हे झालं आपलं पहिलं कारण. त्यानंतर मित्रांनो, मग ही शेळी बंदिस्त कशी होईल, तर मित्रांनो तुम्हाला निवडते वेळेसच शेळी दुभती आणा, जेणेकरून तिला काही रोग वगैरे आला तर गाभण शेळीला जसं आपण काही इंजेक्शन्स वगैरे असतात ते आपण देऊ शकत नाही, तसं आपण खाट्या जनावराला जर काही ताप वगैरे काही आलं तर तुम्ही आरामशीर मित्रांनो त्या जनावराला तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या मते तुम्ही तिला कोणतेही इंजेक्शन वापरा आणि खाटं जनावर हे मित्रांनो लवकर क्लिअर होत असतं गाभण शेळीच्या मताने, एका हिशोबाने जर बघितलं तसं गाभण शेळीला मग चान्सेस असतात मित्रांनो गाभण शेळीमध्ये चान्सेस असतात गाभडण्याचे किंवा मग तिला तिचं म्हणजे ॲबॉर्शन तर होऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो काशीचे प्रॉब्लेम सुद्धा असू शकतात. मग बंदिस्तमध्ये तिला चार पाच दिवस, आता कसं असतं मित्रांनो, एकदम फिरस्ती शेळी बंदिस्त होण्यासाठी पंधरा ते वीस दिवस घेत असते. त्यामुळे तुम्ही गाभण जनावरला जर पंधरा वीस दिवस जर उपाशी ठेवलं, ऑलरेडी ते हजार दीड हजार ऑलरेडी ते हजार दोन हजार किलोमीटर येत असेल मित्रांनो गाडीमध्ये आणि उपाशी राहत असेल, त्यानंतर आपल्याकडे आल्यानंतर आणखी स्ट्रेस, त्यामुळे ते प्राणी जगू शकत नाही मित्रांनो. मग बऱ्याच शेळ्या डिलिव्हरीमध्ये दगावतात वगैरे. तर हा झाला मित्रांनो गाभण शेळ्यांचा मुद्दा. आता खाट्या जनावर कसं बंदिस्त करणार तुम्ही? तर मित्रांनो खाट्या जनावरासाठी तुम्हाला आरामशीर काय असतं मित्रांनो, एक दोन चार दिवस पंधरा दिवस तुम्ही त्याला घंटा दोन घंटे सोडा, नाही सोडलं तरी चालतं, त्याला काही हरकत नाही आणि ते जादा स्ट्रेसमध्येही येत नाही. त्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा झाला तिला चारा काय द्यायचा. तर मित्रांनो तुम्ही खाट्या जनावराला चारा फक्त दोन चारे जर तुमच्याकडे असेल तर ही शेळी आरामशीर बंदिस्त होऊ शकते. दोन टाईमचा मक्का किंवा गहू हा खुराक आणि मुरघास, मक्काचा मुरघास जो की आपण भोदांमध्ये स्टोअर करून ठेवतो, रापलेला मुरघास किंवा ओली मक्का, आणि एक आहे तो हिरवा चाऱ्यामध्ये म्हणजे तो आपला मेथी घास सगळ्यांचा आवडता. तुम्ही वर्षभर देऊ शकता मित्रांनो मेथी घास, काहीही प्रॉब्लेम येत नाही, हिटवर न येण्याचे प्रॉब्लेमसुद्धा येत नाही किंवा गाभडण्याचे प्रॉब्लेमसुद्धा येत नाही. काही काही लोक म्हणतात घास हा गरम असतो तर त्यामुळे काही प्रॉब्लेम येतात का बुवा, तर नाही येत मित्रांनो. आता आपले म्हणजे लाईव्ह उदाहरणं आहेत की जे लोक वर्ष वर्षभर मेथी घास घालतात पण त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही ह्या दोन चाऱ्यावर सुद्धा जतन करू शकता. मग तुम्ही जर मेथी घास लावला, आणखीन शेवरी सुबाबूळ वगैरे जर लावली तर तेवढ्या पाल्यांवर सुद्धा तुमच्या बकऱ्या जतन होऊ शकतात. तर एवढे दोन तीन चारे जर लावले आणि एक सुका चारा स्टोअर करून ठेवायचा, जसं की आपला तूर भुसा झाला, सोयाबीन भुसा झाला, हा तूर भुसा सोयाबीन भुसा जर असला तुमच्याकडे तर अतिउत्तम मित्रांनो. कारण सोयाबीन भुशानं आता हे तुम्ही जे पिल्लं बघता यांच्या अंगावर चमक बघा कशी आहे, तर अशी चमक येत असते मित्रांनो. तर मग ह्या चमकीसाठी तुम्ही आता हे बघा, हे इकडे वाळेल याच्यामध्ये आहे, तर वाळेल काड्या कुड्या वगैरे खाता फिरस्तीमध्ये, तसं बंदिस्तमध्ये तुम्हाला आपल्याला ते द्यावं लागतं मित्रांनो. त्यामुळे ते सोयाबीन भुसा वगैरे स्टोअर करून ठेवण्याची गरज असते. तर हा असे दोन तीन चारे तुम्ही निवडा. आणि मित्रांनो याच्यामध्ये फायदा तर शंभर टक्के होणार, त्याच्यात काही विषय नाही. हा एक मुद्दा होता आपला की फायदा होईल का नाही होईल, तर शंभर टक्के मित्रांनो फायदा होईल. जर तुमच्या मनात असेल की गाभण शेळ्या घेतल्या तर बुवा तिचे पिल्लं विकल्यानंतर आपले पैसे फिटतील वगैरे, तर मित्रांनो तेवढे पैसे तुम्ही दुधाचे पैसेसुद्धा मोकळे करून घेऊ शकता. आणि आता जानेवारी फेब्रुवारीचा काळ चालू आहे, तर तुम्ही आता जर शेळ्या घेतल्या तर तुमच्या एक दोन महिने म्हणजे म्हणजे एप्रिल मेच्या टायमाला जर शेळी लागवड केली तर नंतर तुमच्या एक चार पाच महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये तुमच्या घरी पिल्लंही हसत खेळत राहतील. कारण काय आहे मित्रांनो, गाभण शेळीमध्ये गाभण शेळीचं जे पिल्लू आहे ते पूर्ण तिकडल्या वातावरणात तिच्या पोटामध्ये वाढलेलं आहे, तिकडल्या चाऱ्याची त्याला सवय आहे. तर मग त्या चाऱ्यावर त्याचं जे काय असेल ते कॅल्शियम, प्रोटीन, जे असन ते मिनरल मिक्सचर काय जे असन त्या चाऱ्यातलं ते त्याला तिकडली सवय आहे. तर तुम्ही एकदम इकडली सवय जर लावली त्याला तर त्याला बरेच प्रॉब्लेम येतील. तर मग आता हे तुमच्यावर राहिलं की तुम्हाला काय करायचं काय नाही. बाकी मी सांगितलेलं आहे, जर इकडं गाभण केली इकडं जनवली तर चांगलं राहील कधी बी. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या विनंतीला मान देऊन फक्त व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, चॅनलला नोटिफिकेशन घंटी दाबून क्लिक करून भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी बाय बाय. अशा चांगल्या चांगल्या माहितीसाठी व्हिडिओला म्हणजे चॅनलला चांगला प्रतिसाद करत राहा. बाकी मी तुमच्याकडून काही एक रुपयाही घेत नाही, फक्त तेवढंच एक चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून द्या, बाकी काही नाही.